पुण्यापासून अगदी तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर व पुरंदर किल्ल्याच्या कुशीत नारायणपूर हे गाव वसलेले आहे. येथेच श्री दत्ताचे सुंदर असे मंदिर आहे. सर्वात प्रथम औदुंबराचे वृक्ष उगवले आणि अण्णा महाराजांनी एकोणीसशे चौसष्ट साली तीनमुखी दत्तांची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली एकमुखी दत्त महाराजांची स्थापना केली. गुरुवारी आणि पौर्णिमेला भक्तांची मोठी गर्दी जमते. गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंतीला यात्रासुद्धा असते. मंदिरात आल्यानंतर सर्वात आधी औदुंबराला प्रदक्षिणा घालून त्यानंतर तीनमुखी दत्तांचे आणि निर्गुण पादुकांचे दर्शन घ्यायचे आहे. छोट्या खिडकीतून दर्शन घेण्याचे कारण म्हणजे आपले लक्ष दुसरीकडे कुठेही न जाता फक्त दत्त महाराजांकडे जावे. त्यानंतर एकमुखी दत्तांचे दर्शन घेतले जाते. प्रत्येकाला कुतूहल असते की या खिडकीच्या आतमध्ये दत्त महाराज किंवा दत्त महाराजांच्या पादुका कशा असतात किंवा कशा दिसतात, कारण गर्दीमध्ये त्या नीट पाहता येत नाहीत. पण आम्हाला मंदिरामध्ये गर्दी नसल्यामुळे त्याचं व्यवस्थित व्हिडिओज करता आले, तेच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. श्री गुरूंचे एवढे सुंदर मुख पाहिल्यानंतर मनाला एक वेगळीच प्रसन्नता येत होती. श्री गुरुदत्तांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे औदुंबराला प्रदक्षिणा घालायला निघालो. औदुंबराच्या जवळ सर्वात आधी आम्हाला नंदी महाराज दिसले. नंदी महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर शिवलिंग आणि शिवलिंगाच्या बरोबर समोर पादुका होत्या. त्या पादुकांचे दर्शन घेऊन नंतर आम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. औदुंबराच्या बरोबर खाली म्हणजेच आपल्या बाप्पांची सुंदर अशी मूर्ती होती. त्यानंतर औदुंबराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. मंदिरातील एक वैशिष्ट्य म्हणजे ज्यांनी कधीही गुरुचरित्र वाचले नसेल त्यांच्यासाठी गुरुचरित्राचे सार म्हणजे श्रींचा प्रसादच म्हणावा लागेल. यामध्ये पहिल्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंत संपूर्ण माहिती दिली होती. गुरुचरित्र अध्याय पहिला, जो माझी मनापासून भक्ती करेल त्याच्या पाठीशी मी सदैव राहीन. अध्याय दुसरा, दीपकाची गुरुसेवा पाहून श्री विष्णू प्रकट झाले. अध्याय तिसरा, अतिथीचा अपमान केला म्हणून दुर्वासानी अंबारीबाला शाप देताच श्री विष्णू प्रकट झाले. गुरुचरित्र अध्याय चौथा, अनुसुयेची दिव्य पतिनिष्ठा पाहता ब्रह्मा, विष्णू, महेश तीनही देव बालक झाले. गुरुचरित्र अध्याय पाचवा, श्री दत्तांनी प्रसन्न होऊन पतिव्रता सुमतीस आशीर्वाद दिला.
गुरुचरित्र अध्याय सहावा. रावणाकडून शिवलिंग घेऊन गणपतीने देवांना अभय दिले. गुरुचरित्र अध्याय सातवा. ब्राह्मण स्त्रीने नानापरी विनंती करूनही त्या ब्रह्मराक्षसाने तिच्या पतीला ठार केले. गुरुचरित्र अध्याय आठवा. गवळ्याच्या मुलाची भक्ती पाहून शंकराने प्रसन्न होऊन त्यास आलिंगन दिले. गुरुचरित्र अध्याय नववा. श्रीपाद स्वामींनी परिपाटाची परिटाची भक्ती पाहून त्याला राज्यलाभ दिला. त्यानंतर गुरुचरित्र अध्याय दहावा. स्वामींनी त्या दोन चोरांना ठार मारून वल्लभेशास जिवंत केले. गुरुचरित्र अध्याय अकरावा. श्री नरसिंह सरस्वती ब्राह्मणपुत्री अंबेच्या पोटी जन्म घेतला. गुरुचरित्र अध्याय बारावा. तुम्हाला आणखी पुत्रलाभ होईल असे म्हणून स्वामी तीर्थयात्रेला निघाले. गुरुचरित्र अध्याय तेरावा. ब्राह्मणाची पोटदुखी स्वयं स्वामींनी कायमची नाहीशी केली. अध्याय चौदा. स्वामींच्या कृपेने मुसलमान राजा सायंदेवाला शरण आला. गुरुचरित्र अध्याय पंधरावा. शिष्यांना स्वामींनी परत भेटण्याचे वचन देऊन स्वामी तीर्थयात्रेला गेले. अध्याय सोळावा. गुरुपरीक्षेत उत्तीर्ण अरुणीने गुरूंचा आशीर्वाद घेतला. अध्याय सतरा. त्या ब्राह्मणाने आपली जीभ भुवनेश्वरीला अर्पण केली. अध्याय अठरा. सोन्याचा हंडा देऊन दरिद्री ब्राह्मणाला स्वामींनी धनवान केले. अध्याय एकोणीस. औदुंबर वृक्षाचा महिमा स्वामींनी त्या योगिनींना सांगितला. गुरुचरित्र अध्याय वीस. स्वामींनी त्या ब्राह्मणाला पिशाच योनीतून मुक्त केले. गुरुचरित्र अध्याय एकवीस आणि बावीस. स्वामींचा धावा करताच ब्राह्मण स्त्रीचा पुत्र जिवंत झाला आणि वांझ म्हैस स्वामींच्या कृपेने दूध देऊ लागले. गुरुचरित्र अध्याय तेविसावा. नरसिंह स्वामींची पालखी येताच ब्रह्मराक्षस शरण आला. गुरुचरित्र अध्याय चोवीस. विश्वरूपात स्वामी पाहिल्यावर त्रिविक्रम भारती शरण आला. गुरुचरित्र अध्याय पंचवीस. दोन्ही गर्विष्ठ ब्राह्मण स्वामींकडे जयपत्रे मागायला निघाले. त्यानंतर असे करू नका असे स्वामींनी त्यांना सांगितले. साध्या मोळी विकेला स्वामींनी वेदशास्त्री बनवले. विभूती धुतल्यानंतर तो मोळी विक्या मूळ स्वरूपात आला. अध्याय एकोणतीस. भस्माचा महिमा प्रत्यक्ष शंकरांनी दर्शवला. गुरुचरित्र अध्याय तिसावा. त्या योग्याने ब्राह्मण स्त्रीला गाणगापूर संगमी जाण्यास सांगितले.
अध्याय एकतीस स्त्रीने पतिधर्म निभावला पाहिजे असे ऋषींनी सांगितले. गुरुचरित्र अध्याय बत्तीस स्वामींच्या आशीर्वादाने मृत पती जिवंत झाला. गुरुचरित्र अध्याय तेहतीस वेश्येची निष्ठा पाहून श्री शंकर प्रसन्न झाले. गुरुचरित्र अध्याय चौतीस रुद्राभिषेकामुळे राजपुत्र जिवंत झाला. गुरुचरित्र अध्याय पस्तीस जलपरींनी पाताळात चित्रांगद राजपुत्राला नेले. गुरुचरित्र पतीविरुद्ध विचार घेताच त्या स्त्रीला पश्चाताप झाला. अध्याय सदतीस ब्राह्मण धर्म कसा असावा हे ऋषीमुनींनी सांगितले. अध्याय अडतीस गुरुकृपेने त्या गरीब ब्राह्मणाने सहस्र भोजन घातले. अध्याय एकोणचाळीस गुरुकृपेने साठ वर्षीय स्त्रीला पुत्रलाभ झाला. गुरुचरित्र अध्याय चाळीस सद्गुरुकृपेने वाळक्या झाडाला पालवी फुटली. गुरुचरित्र अध्याय एक्केचाळीस सायंदेवाच्या रक्षणार्थ स्वामींनी दोन सर्प पाठवले. गुरुचरित्र अध्याय बेचाळीस काशी यात्रा करताच प्रत्यक्ष शंकरांनी दर्शन दिले. गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीस अनंत व्रताचा महिमा. गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीस आपल्या आवडत्या भक्तास स्वामींनी शंकराच्या रूपात दर्शन दिले. गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीस स्वामींच्या कृपेने ब्राह्मणाचा कुष्ठरोग नाहीसा झाला. गुरुचरित्र अध्याय शेहेचाळीस आणि सत्तेचाळीस ऋषी ब्राह्मण शंकराच्या रूपात स्वामी दिसले. स्वामींनी दिवाळीला अष्टरूप धारण केले. गुरुचरित्र अध्याय अठ्ठेचाळीस गुरूंवर विश्वास ठेवल्याने शेतकऱ्याचा उद्धार झाला. गुरुचरित्र एकोणपन्नास अमरजा संगमाचे महत् महात्म्य. गुरुचरित्र पन्नास स्वामी कृपेने गेल्या जन्मीचा परीट राजा झाला. गुरुचरित्र अध्याय एक्कावन्न शिष्यांना दर्शन देऊ स्वामी कर्दळी रूपात गुप्तरूप झाले. श्री गुरुदेव दत्त.